आज आपण अगदी सोप्या पद्धतीने भरपूर दिवस टिकणारे डिंक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची आणि याच पद्धतीने किसलेलं सुकं खोबरंही भाजून घ्यायचे. यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता थोड्या तुपामध्ये आपण डिंक तळून घेऊयात आणि बाजूला ठेवूयात. आणखी थोडंसं तूप घालून यामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालून तोही चांगला परतून घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप घालून यामध्ये आपल्याला खारीक पावडर अगदी थोडी गरम करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. आता भाजून घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं. सगळ्यात आधी खसखस आणि डिंक बारीक करून घेतला. तर भाजलेल्या खोबऱ्यातलं थोडंसं खोबरं बाजूला ठेवायचं. यामध्ये डिंक पावडर, खारीक पावडर घालायची आणि गूळ घालून मिक्स करून घ्यायचे. आता सुकामेवा चांगला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. याच पद्धतीने हे मिश्रण देखील मिक्सरमधून फिरवून घेऊयात, म्हणजे याला बाइंडिंग चांगलं येतं. आता यामध्ये बाजूला ठेवलेलं खोबरं, सुकामेवा आणि थोडंसं तूप घालून याचे लाडू वळवून घेऊयात. इथे आपले मस्त असे डिंक लाडू तयार आहेत.